नमस्कार मित्रांनो, मी सचिन सावंत, रुद्र शेवगा फार्म दिवड. तर मित्रांनो, तारीख आज आहे 2 डिसेंबर 2024 आणि कालपासून 1 तारखेपासून ते 8 ते 9 तारखेपर्यंत एक हवामान खात्याचा अंदाज आहे की वातावरण खराब राहणार आहे. अचानक पाऊस पण येऊ शकतो आणि कालपासून जरा ढगाळ वातावरण आहे, जास्त प्रमाणात पाऊस येण्याची शक्यता आहे. येईल का नाही माहीत नाही, पण वातावरण त्या पद्धतीने तयार झालं आहे. तर त्यासाठी ज्या काही शेतकऱ्यांचा जो माल मी पाठीमागं दाखवला होता, ह्या अशा प्रकारचा जो काही शेतकऱ्यांचा माल असेल तर ह्या माल हा असा हिरवा राहण्यासाठी किंवा ह्या मालाची क्वालिटी टिकून राहण्यासाठी आपण आज जे आपण पहिलं आक्रमक हे बुरशीनाशक घेत होतो ते आपल्याकडे आज उपलब्ध नाही. त्याच्यामुळे आपण रासायनिकमध्ये मी पाठीमागे बोललो होतो की बाबा ज्यावेळेस आपण ऑर्गॅनिकमध्ये कधी कधी आपल्याला रासायनिक जर काय नैसर्गिक संकट जर वाटलं तर आपल्याला ती एखादा रासायनिक स्प्रे घ्यावा लागणार आहे. पण आज नैसर्गिक संकट वाटतंय, पण नैसर्गिक संकट आहे म्हणून रासायनिक घेत नाही. आपल्याकडे जे आक्रमक बुरशीनाशक आहे हे आपल्याकडे आता उपलब्ध नाही, आपलं संपलेलं आहे आणि अचानक वातावरणामध्ये बदल झालेला आहे. त्याच्यामुळे आपण प्रति लिटर एक ग्रॅम रोको आणि कुणालियल जे सिंजाटा कंपनी देतं ते आपण 2 मिली ह्याचा आपण स्प्रे आज ह्या प्लॉटवरती घेतला आहे. कुणालियल 2 मिली आणि रोको हे 1 ग्रॅम ह्या प्रमाणात आपण स्प्रे घेतला आहे. पाठीमागं आपण एक सेटिंग अवस्थेमध्ये घ्यायची काळजी हा आपण असा एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये आपण उपाययोजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या होत्या. पण आत्ताचा दर मी मगाशी दुपारी बातमी वाचली, एक 400-500 रुपयेपर्यंत दर आपल्या शेवग्याचा गेलेला आहे. तर त्यासाठी लवकरात लवकर शेंग फुगण्यासाठी जर कोणाची शेंग अशा क्वालिटीची शेंग असेल तर ह्याला 13-0-45 हे खत द्या. हे खत एकरी 7 किलो सोडा. 13-0-45 हे खत एकरी 7 किलो द्या. आणि त्यानंतर मायक्रोन्युट्रियनचा एक डोस द्या मित्रांनो, मिलांज, जेणेकरून जे आपल्या झाडामध्ये जे काही उपलब्ध नसतील आपल्या किंवा जे काही कमी असेल ते मायक्रोन्युट्रियन आपल्या मिलांजनं ते भरून येईल. मिलांज थोडी काळोखी राहण्यासाठी किंवा शेंगाला काळोखी येण्यासाठी मिलांज आणि मॅग्नेशियम सल्फेट, मॅग्नेशियम सल्फेटचं पण प्रमाण 5 ते 7 किलो घ्या. मिलांज 2 किलो एकरी घ्या आणि 13-0-45 ह्यांना होईल काय, आपण पोटॅश जे देतोय ते 45% देतोय आणि 13% नायट्रोजन देतोय आपण. डायरेक्ट मी पाठीमागं म्हणलो होतो 0-0-50 देऊ नका, त्याचं कारण असं होतं 0-0-50 त्याचं काम एकदम परफेक्ट करतं, पण जी काही अर्ध्या फुटाची शेंग आहे ते पण फुगवण्याचं काम 0-0-50 करतं. पण 13-0-45 हे लांबी आपली झाडाची काळोखी, शेंगाची काळोखी, शेंगाची चमक हे सगळं टिकून ठेवतं 13-0-45. ते 7 किलो एकरी प्रमाण घ्या. रोको त्याच्याबरोबर कुणालियल मी फवारणी घेतली या. अगदी प्लेनमध्ये रोको जरी घेतलं तर चालतंय, पण मी रोकोमध्ये कुणालियल हे 2 मिली टाकून फवारणी घेतली, काही अडचण येत नाही. हे गेल्या वर्षी मी फवारणी घेतली होती. त्याच्यामुळे एवढंच काम करा. आणि पाणी मित्रांनो, ज्यांचं सेटिंग अशा प्रकारचं आहे त्यांनी पाणी भरपूर द्या. 2 दिवसातून 2 तास पाणी द्या किंवा एक दिवसाआड 2 तास तरी पाणी दिलं तरीसुद्धा काहीसुद्धा अडचण नाही. आणि चुकून जर पाऊस वगैरे जर झाला तर आपल्या झाडांच्या मुळ्या ब्लॉकेज होण्याची शक्यता आहे. त्यासाठी सल्फर सोडण्याची तयारी ठेवा, कारण की सल्फर ही सोडावं लागणार आहे नंतर आपल्याला, जेणेकरून आपल्या आतमध्ये थोडी आपली हीट तयार होईल आपल्या मुळ्यांजवळ. जर पाऊस जर आला तर सोडा, नाही तर सोडायची अजिबातसुद्धा गरज नाही. किंवा जर पाऊस झाला तर फॉस्फरिक ॲसिड हे अशा अवस्थेमध्ये 1-2 लिटर फक्त एकरी सोडा, जर पाऊस आला तर. पाऊस नाही आला तर सोडायची गरज नाही. फक्त एवढीच काळजी घ्या. काल अमावस्या होती आणि अमावस्याला फक्त ह्या अशा वेळेस मी पाठीमागं म्हणलो होतं की आपण बुरशीनाशक आणि कीटकनाशक एकत्र स्प्रे करू शकतो, पण ज्यांचं सेटिंग आता कुठंतरी बाहेर निघायला लागलं आहे त्यांनी ह्या चुका करू नका. बुरशीनाशक आणि कीटकनाशक एकत्र घेऊ नका. ज्यांचं सेटिंग आता निघायला लागले बाहेर त्यांनी कीटकनाशक वेगळं घ्या, तेही डेलिगेट, ट्रेसर अशा प्रकारचे कीटकनाशक घ्या, हलकी कीटकनाशक घेऊ नका. आणि बुरशीनाशकामध्ये तुमचं साप पावडर असेल, M45 असेल किंवा रोको असेल, कस्टुडी असेल किंवा नेटिव्ह असेल, ह्यातला कोणताही स्प्रे फक्त स्पेशल असा स्प्रे घ्या, प्लेनमध्ये स्प्रे घ्या, एकत्र मिसळू नका. आणि ज्यांची सेटिंग अशा प्रकारची आहे त्यांनी एकत्र स्प्रे घेतला तरी काहीसुद्धा अडचण नाही. फक्त एवढीच काळजी घ्या, जास्त हे करत बसू नका. आणि जास्त आता बऱ्याच मित्रांच्या फोन शेंगा फुगवण्यासाठी काय करायचं, मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो, जास्त ताकद लावू नका, जास्त डोकं पण लावू नका, कारण की शेंगाचं काम शेंग करणार आहे. त्यासाठी आपण 13-045 सजेस्ट करतो. या पाठीमागं आपण 0-0-50 सजेस्ट करू नका म्हणून सांगितलं होतं. 13-0-45 एवढ्यासाठी सजेस्ट करतो की बाबा नायट्रोजन आणि पोटॅशियम दोन्ही पण आपल्या शेंगांना मिळेल. पण जास्त ताकद लावू नका. ही शेंग ज्यावेळेस फुगणार आहे, ज्यावेळेस शेंगाची लांबी पूर्ण होणार आहे आणि त्याचं वय पूर्ण होणार आहे, त्यावेळेस शेंग फुगायला सुरुवात होणार आहे. आपण कितीही जरी खर्च केला तरी ही शेंग किती जरी ताकद लावली तरी फुगणार मित्रांनो नाही. त्याच्यामुळं ज्यावेळेस फुगणार आहे त्यावेळेस शेंग फुगणार आहे आणि त्यावेळेस मार्केट जाणार आहे. दर जास्त झाला आहे म्हणून शेंगा फुगवणं किंवा हे त्याच्या ते निसर्गाच्या सानिध्यातलं हे आहे, हे नैसर्गिक म्हणजे नैसर्गिक पद्धतीने ही शेंग फुगणार आहे. त्याला ही खतं आपण पर्याय म्हणून देतोय आपण याला खतं. पण ह्याचं जोपर्यंत वय शेंगाचं होत नाही तोपर्यंत ही शेंग फुगणार नाही. त्याच्यामुळे जास्त गडबड करू नका आणि जास्त गडबडीच्या नादामध्ये कसली औषध सोडून आपला आलेल्या मालाचं नुकसान करू नका. एवढंच मला फक्त सांगायचं होतं. धन्यवाद मित्रांनो.